44 वर्षांपूर्वी नंदादीप नेत्रालयाचं सांगली इथं इवलसं रोपटं लावलं. आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झाल्याचं समाधान आहे. 3 लाखांहून अधिक शस्त्रक्रियेचा अनुभव असलेल्या या रुग्णालयाचा इचलकरंजीकरांनाही नक्कीच लाभ होईल असं मत प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी केलं. इचलकरंजी इथं 14व्या शाखेच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. सांगलीचे प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी 44 वर्षांपूर्वी नंदादीप नेत्रालय सुरू केलं. सध्या सांगली, Kolhapur, पुणे, मुंबई, रत्नागिरी, विटा, बेळगाव यासह 13 ठिकाणी शाखा कार्यरत आहेत. या ठिकाणी 3 लाखांहून अधिक शस्त्रक्रियांचा अनुभव असलेल्या या नेत्रालयात सर्वात सुरक्षित IOP control phaco system, 100% निर्जंतुकीकरणाचे मापदंड पूर्ण करणारे अद्ययावत ऑपरेशन थिएटर यासह अनेक सुविधा उपलब्ध आहेत. या नेत्रालयाच्या इचलकरंजीतील 14व्या शाखेचा शुभारंभ कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेचे अध्यक्ष स्वप्नील आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. उत्तम नेत्रसेवा देणारं नेत्रालय म्हणून नावलौकिक मिळवलेलं नंदादीप नेत्रालय इचलकरंजीवासियांच्या सेवेत रुजू झालंय. त्याचा नक्कीच इचलकरंजीकरांना लाभ होईल असा विश्वास संस्थापक डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी व्यक्त केला. MBBS नंतर औषध निर्माण शास्त्रातील पदव्युत्तर पदवी असतानाही पुन्हा नेत्ररोग शास्त्रातील पदव्युत्तर पदवी संपादन करून डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी लोकसेवेचं व्रत अंगीकारलंय. त्यांच्या या अनुभवाचा इचलकरंजीकरांना नक्कीच लाभ होईल असं मत स्वप्नील आवाडे यांनी व्यक्त केलं. यावेळी doctor Saurabh Patwardhan, Kushal Patwardhan, Kanchan Patwardhan, doctor Prasanna Aradhye, doctor Akash Raut, doctor Priyanka Gange यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करून नेत्रालयाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला doctor Madhavi Patwardhan, doctor Nidhi Patwardhan, advocate Swanand Kulkarni, Vitthalrao Dake, doctor Sharda Hantuje, Javed Vijapure यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.